सांगलीतील लक्ष्मीनगरमधील गोसावी गल्ली येथे सुनेच्या आई, सासू सासरे आणि पती यांनी हाताने तर सुनेस कुऱ्हाडीच्या लाकडी दांड्यानं मारहाण करून जखमी केले. या प्रकरणी गौतमी संजय राठोड वय 20 यांनी सांगली ग्रामीण पोलिसात फिर्याद दाखल केली असून सासू सासरे आणि पतीवर संजयनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सासू रुक्मिणी भिकू राठोड, सासरे भिकू नानू राठोड आणि पती संजय भिकू राठोड सर्व राहणार लक्ष्मीनगर गोसावी गल्ली सांगली अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की फिर्यादी आणि तिची बहीण नेहा यांची तब्येत बरी नसल्याने फिर्यादीची आई सविता चव्हाण आणि त्यांची बहीण यांना माहेरी घेऊन जाण्यासाठी फिर्यादीच्या घरी लक्ष्मीनगर गोसावी गल्ली सांगली येथे आल्या होत्या. 29 मार्च रोजी सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास सासू रुक्मिणी राठोड आणि सासरे भिकू राठोड यांनी त्यांच्याशी वाद घालून संगनमत करून फिर्यादीचा मुलगा श्रेणिक वय 10 महिने यास फिर्यादीजवळून सासरे भिकू यांनी हिसकावून घेतले आणि फिर्यादीच्या आईला शिवीगाळ करून हाताने मारहाण करून ढकलून दिले, तर फिर्यादीला शिवीगाळ करून कुऱ्हाडीच्या लाकडी दांड्याने डाव्या मांडीवरती मारून जखमी केले. म्हणून फिर्यादीनं संजयनगर पोलीस ठाण्यात सासू सासरे आणि पतीविरोधात तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार पोलिसांनी तिघांवरती गुन्हा दाखल केला आहे.